एक तीन मिनटं बाकी आहेत. लिलावाला ठीक दहा वाजता सुरुवात होईल. तोपर्यंत आजची आवक आणि कालचा बाजारभाव आणि बांगलादेश संबंधात काय अपडेट समोर आहे ते मी तुम्हाला थोडक्यात या दोन ते तीन मिनिटामध्ये सांगणार आहे. लिलावाला अजून दोन ते तीन मिनटं बाकी आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर मार्केट येथे एकूण जी आवक आहे ती एकशे चाळीस गाड्यांची आवक आहे. पन्नास टक्के आवक ही घट झाली आहे असं म्हणावं लागेल, कारण याच महिन्यामध्ये मागच्या वर्षीच्या तुलनेत पाहिलं तर मागच्या वर्षी चारशेच्या जवळ, साडेचारशेच्या जवळ अशी आवक होती. तर पन्नास ते साठ टक्के आवक ही घसरण झालेली आहे असं म्हणावं लागेल, कारण आज फक्त एकशे चाळीस गाड्यांची आवक आहे. सोलापूर मार्केट इथला बाजारभाव आता बोलायचं झालं तर बाजारभाव सोलापूर मार्केट इथला वीस रुपये आणि बावीस रुपये असा क्वालिटी कांद्याला, एक नंबर कांद्याला, साईज असलेल्या कांद्याला बाजारभाव आपल्याला दिसून आलेला आहे. आणि मार्केट रेट वीस रुपये, बावीस रुपये, क्वचित एक ते दोन लॉट आपल्याला चोवीस रुपयेपर्यंत बघायला भेटलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आणि आपल्याला बांगलादेशबद्दल एक अपडेट आहे, म्हणजे निर्यात होईल असं वाटलं होतं सोमवारी आणि मंगळवारी न्यूज येईल किंवा खबर येईल किंवा निर्यात व्हायला सुरू झाईल सुरू झालेली आहे असं कळेल असं वाटलं होतं. पण अजून तिथं बांगलादेश येथे एक आणखीन एक प्रॉब्लेम म्हणजे जे माजी पंतप्रधान हो आहे होते शेख हसीना यांचा काहीतरी तिथे प्रॉब्लेम असल्यामुळं निर्यात होईल की नाही अजून गॅरंटी नाही आहे. सोमवार मंगळवारपर्यंत निर्यात होईल अशी माहिती समोर आली होती आपल्याला, पण तसं होताना काही दिसत नाही आहे, कारण कच्ची पक्की खबर होती, पूर्ण गॅरंटी खबर नव्हती, तेवढी गॅरंटी माहिती आलेली नव्हती समोर. तर सर्वांना विनंती आहे व्हिडिओ पूर्ण बघा आणि फक्त सात लाईक आहेत. बाजारभाव लिलावाला सुरुवात होईल थोड्या वेळानं, तर थोडी अपडेट घेऊया काय आहे तिथली. तर शेतकरी मित्रांनो, बांगलादेश येथील जे शेख हसीना यांचं जे राजकीय संकट आहे, सध्याला तिथं राजकीय संकट चालू आहे, त्यांचं जे प्रॉब्लेम आहे, केस आहे, सरकारवर चाललेल्या खटल्यामुळे भारत आणि बांगलादेश व्यापारावर परिणाम होण्याची शक्यता असं दिसत आहे आणि कांदा आयातीसाठी काही धोके होऊ शकतात असा अर्थ लावला जात आहे, अशी बातमी समोर येत आहे. वाटलं होतं सोमवार मंगळवारपर्यंत काही बातमी समोर येईल. बांगलादेशमध्ये सध्याच्या राजकीय तणावामुळे आर्थिक प्रभावित होत नाही आहे सध्याला. हां, नमस्कार मालक.
शेठ संजय पाटील यांचा लिलाव दाखवा. अमोल यांचा कमेंट आहे, संजय पाटील यांचा लिलाव. प्रयत्न करतो मी, चालू असला की दाखवतो. Onion export Bangladesh which time sir reply sir. Onion export Bangladesh. Kuru यांचा कमेंट आहे. Kuru Mahesh, onion export Bangladesh which time sir reply. Kuru, this is Bangladesh onion export not confirm because their nationality problem is there, so not confirm uh, onion uh, export because uh, uh, there lot of uh, coming. आवाज येतोय, जरा दोन मिनिटं थांबा. दे, स्पीकरवर बोलत आहे, काहीतरी औषध विकत आहे. लिलावाला सुरुवात झालेली आहे तर त्यांना ओके. कुरु यांचा कमेंट आहे. हा नमस्कार. लिलावाला सुरुवात झालेली आहे. नवीन कांदा, गरवा कांदा पण आहे. बाजारभाव काय जातो बघूया. क्वचित वक्कल आपल्याला काल चोवीस रुपयेपर्यंत गेले होते, पण मार्केट रेट बघायचं म्हणलं तर अठरा रुपये ते वीस रुपयेपर्यंत गेला होता. आज आवक कमी आहे, भाव वाढतील असं अंदाज आहे. ओके, पंधरा रुपये गेलेला आहे. गोल्टा साईज आहे, बघू शकता तुम्ही. पंधरा रुपये असा बाजारभाव या कांद्याला गेलेला आहे. ड्राय माल आहे, वाळलेला आहे कांदा. पंधरा रुपये प्रति क्विंटल असा गेलेला आहे. आता लिलाव झालेला आहे. पंधरा पंधरा. मालदेव खरात नमस्कार. ड्राय कांदा, वाळलेला कांदा सतरा रुपये गेलेला आहे.
शेतकरी मित्रांनो, क्वालिटी थोडी साईज आहे, कांद्याची साईज लहान आहे आणि कलर नाही आहे, त्याच्यामुळे आपल्याला सोळा रुपये, पंधरा रुपये, चौदा रुपये असा बाजारभाव दिसून येतोय. पुढच्या दहा पंधरा मिनिटांमध्ये आपल्याला बाजारभावाची स्थिती कळेल. आधोरे भीमराव नमस्कार. गोल्टी कांदा आहे, हजार रुपये जातोय. दुसरी पिशवी फाडायला लावलेले आहेत, साईज बघायचं आहे त्यांना. गोल्टी साईज आहे, हजार रुपये चालू आहे. फक्त एकतीस लाईक झालेले आहेत. ओके, माल डॅमेज माल त्याच्यामध्ये मिक्स आहे, त्याच्यामुळे हजार रुपयेपासून रिटर्न आलेला आहे, साडेसात रुपयेपर्यंत गेलेला आहे. त्याच्या पुढं कलर आहे, साईज आहे, मुक्कल साईज आहे, गोल्टा साईज आहे, साडेतेरा रुपये चालू आहे. उन्हाळी कांद्याचा बाजारभाव आपण सध्याला बघत आहोत. औदंबर सव्वीस अठरा असं आय डीचं नाव आहे, त्यांचा कमेंट आहे, नवीन कांदा दाखवा. औदंबर पुढच्या दहा मिनिटामध्ये दाखवतो, पाच मिनिटाच्या नंतर ना. साडेतेरा रुपये सरासरी जो तीन नंबर साईज कांदा गेलेला आहे गोल्टा. त्याच्या पलीकडं थोडा डॅमेज आहे, पत्ती निघालेला आहे, नऊ रुपये चालू आहे. ओके, नऊशे रुपये गेलेला आहे. बघूया त्याच्या पुढं. सव्वा तेरा साडेतेरा रुपये चालू आहे. बघूया कुठंपर्यंत जातोय वक्कल. मी पुढं जायचंय का मला एक कमेंट करा, पुढं जाऊन दाखवू का? भाऊसाहेब नवीन कांदा पुढच्या पाच ते आठ मिनिटाच्या नंतर ना दाखवतो. साडेतेरा रुपये चालू आहे. ओके, सतरा सव्वा सतरा पोहोचलेला आहे. एकोणीस रुपयेपर्यंत गेलेला आहे अलीकडचा, पुढं बावीस रुपये चालू आहे.
अलीकडचा वक्कल एकोणीस रुपये गेलेला आहे, त्याच्या पुढचा वक्कल बावीस रुपये सव्वा बावीस रुपये चालू आहे. आपल्याला पहिला लॉट बघायला भेटत आहे, बावीस रुपये चालू आहे. शंभर लाईक करचाल अशी विनंती करतो, रिक्वेस्ट आहे. ज्यांनी लाईक केलेलं नाही आहे त्यांनी लाईक करून घ्या. बावीस रुपयाच्या पुढं बाजारभाव जातोय, अडीच हजार रुपयेपर्यंत जातोय का आपल्याला बघायचं आहे. आज आवक कमी आहे, एकशे चाळीस गाड्यांची आज सोलापूर मार्केटमध्ये आवक आहे. थोडी चर्चा चालू आहे त्यांच्यामध्ये. क्वालिटी कांदा आहे, सव्वा बावीस रुपये फायनल गेलेला आहे. ओके, धन्यवाद. आता इमिजिएट आठ ते बारा जणांनी लाईक केलेला आहे. लाईक केल्यावर नाव येत नाही आहे, कमेंट केल्यावर नाव येतोय. तर धन्यवाद ज्यांनी ज्यांनी लाईक केलेला आहे. अलीकडचा वक्कल एकोणीस रुपये गेलेला आहे, त्याच्या बाजूचा वक्कल सव्वा बावीस रुपये गेलेला आहे. बरोबर, मी विसरला असेल तर मला कमेंट करा अलीकडचा वक्कल किती गेलेला आहे बावीस रुपयाच्या अगोदर, सव्वा बावीस रुपयाच्या अगोदर काय वक्कल गेलेला आहे एकदा कमेंट करा. तुम्हाला मी सव्वा बावीस रुपयाचा वक्कल दाखवतो. कांद्याची साईज आणि कलर बघू शकता तुम्ही. शेतकरी मित्रांनो, क्वालिटी कांद्याला आणि कलर साईज असलेल्या कांद्याला आपल्याला सतत बाजारभाव हे दोन रुपये इतर कांद्यापेक्षा दोन रुपये तीन रुपये बाजारभाव दिसून येतोय. इकडं तेवीस रुपये चालू आहे. प्रतीक धन्यवाद.
तेवीस, साढ़े तेवीस, चौबीस, साढ़े चौबीस, पच्चीस, साढ़े पच्चीस, छब्बीस, छब्बीस.
तर शेतकरी मित्रांनो, सव्वीस रुपयापर्यंत हा वक्कल गेलेला आहे. इकडं बावीस रुपयापर्यंत गेलेला आहे. पुढं साडे अठरा रुपये चालू आहे.
साडे अठरा, साडे अठरा,
आणि हा एकोणीस ना?
साडे अठरा, हा पंधरा पंधरा
शेतकरी मित्रांनो, आता आपल्याला दोन लॉट असे बघायला भेटलेले आहेत, जो सव्वीस रुपये गेलेला आहे आणि एक सव्वा बावीस रुपये गेलेला आहे आणि दोन हजार रुपये हा गेलेला आहे. हा दोन हजार रुपये गेलेला आहे, त्याच्या पलीकडचा सव्वा बावीस रुपये गेलेला आहे आणि हा एक लॉट सव्वीस रुपये गेलेला आहे. आता भरपूर कमेंट किंवा बऱ्याच शेतकऱ्यांना किंवा बऱ्याच व्हिडिओ बघणाऱ्यांना आता सध्याला असं वाटत आहे की बाजार तर अठरा रुपये, सोळा रुपये, सतरा रुपये, वीस रुपयेच्या आत जातोय आणि इथं आपल्याला बावीस रुपये, चोवीस रुपये कसं म्हणत आहेत. तर कांदा तसा आहे, सर्व मार्केट मी म्हणत नाही आहे, काही वक्कल म्हणतोय, काही वक्कल हे बावीस रुपये चोवीस रुपयेपर्यंत गेलेले दिसत आहेत. फक्त काही वक्कल, कांदा पण तसा आहे, त्याच्यामुळं काही वक्कल आपल्याला दोन ते तीन लॉट आपल्याला सव्वा बावीस रुपये, दोन हजार रुपये आणि चोवीस सव्वीस रुपये एक लॉट बघायला भेटलेला आहे. सव्वीस रुपयाचा कांदा दाखवायचा का एकदा कमेंट करा. हा सव्वीस रुपयेपर्यंत गेलेला आहे हा लॉट. ते आहे, साईज आहे, निवड पण व्यवस्थित आहे आणि कलर पण व्यवस्थित आहे. बघू शकता तुम्ही, क्वालिटी कांदा आहे. शेतकरी आता मालक कुठं आहेत माहीत नाही, त्यांना विचारलं असतं किती दिवस साठवलेला कांदा आहे. सव्वीस रुपयेपर्यंत असा बाजारभाव भेटलेला आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांचं कन्फ्युजन असेल, बाजारभाव बाकीकडं दुसरीकडं तर सोळा रुपये सतरा रुपये जातोय, पण तो सोळा रुपये सतरा रुपये अशा कांद्याला जात असेल. कांदा निवड आणि कलर मॅटर करतोय अशा कांद्याला. कांदा बघून फरक आहे.
रोज बघत राहतो.
हो धन्यवाद. तुमचा आहे का? कसा गेला? बरोबर, ओके, सव्वीस रुपये गेलेला आहे. बघूया त्याच्या पुढचा लिलाव, नंतर आपण नवीन कांद्याकडे जाऊया.
पंधरा सौ पंधरा सौ इसकी करो बात. हाँ पंद्रह सोलह सत्रह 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 सौ एम सत्रह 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 एम सत्रह
येस, ओके. आवक आज आवक एकशे चाळीस गाड्यांची आवक आहे.
सत्रह सौ
सतरा रुपये चालू आहे. मुक्कल साईज कांदा जातोय.
सत्रह यम सत्रह सौ जानते क्या हो? हो जानते सत्रह यम. हाँ सत्रह पाँच करो दो हजार इक्कीस साढ़े इक्कीस बाईस साढ़े बाईस हाँ दो हजार इक्कीस
हो नमस्कार नमस्कार.
साढ़े इक्कीस बाईस बाईस
जो पिशवी फोडत आहेत आता तो बावीस रुपये रनिंगने चालू आहे. लिलाव पूर्ण झालेला नाहीये.
हाँ
हा
बाईस सौ
अलीकडचा वक्कल सतरा रुपये गेलेला आहे, त्याच्या पलीकडचा वक्कल बावीस रुपये चालू आहे. काय जातोय बघूया.
ಐದು ಬಾರಾಕ್ ನौ ಬಾರಾಕ್ ನौ पंधरा ಯಾಬೈ ಏ ಇಲ್ಲ ಸತ್ರ ಅದ್ರಿ ಯಾನ್ರ ಆಗ್ಯದಿಲ್ಲ ಸುಧಾರ್ಸೋದಿಲ್ಲ ಪಂದ್ರ ಯಾಬೈ ಅದ್ರ ಬರೋಬರ್ ಅದಲ್ಲ. ಇದು ಅದ್ ನೋಡಿ ಸತ್ರ ಎಂ ಎಂ ಹಾ ಇದಾಗ ಪಾಚ ನೋಡು.
ओके, तेवीस रुपयाने गेलेला आहे शेतकरी मित्रांनो. कांदा आहे तसा तेवीस रुपये आणि एकोणीस रुपये गेलेला. मी दोन्ही वक्कल तुम्हाला दाखवतोय, फरक दाखवतोय. हा बघू शकता तुम्ही, तेवीस रुपयेपर्यंत गेलेला, दोन हजार तीनशे रुपये. हो, कसा दिसतोय?
तेवीसशे ते काय असं
कसा दिसतोय? आणि ह्याच्या अलीकडचा हा कांदा बघू शकता तुम्ही, हा सतरा रुपये गेलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी चार कांदे इथं सध्याला ठेवलेले आहेत. फरक तुम्हाला दाखवायचा आहे. कमेंट येत असतोय सारखं सारखं. ओके, त्या तो वक्कल एक चोवीस रुपये गेलेला आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला दोन मिनिटं व्हिडिओ लक्षपूर्वक बघायचा आहे. तो चोवीस रुपये गेलेला आहे. आता इथं मी चार कांदे मी ठेवलेले आहेत. ह्याच्यामधला हा कांदा अ, किती गेला होता बाबा? हां, बावीस रुपये गेलेला आहे. हे दोन कांदे बावीस रुपये गेलेले आहेत आणि हे दोन कांद्याचा जो वक्कल होता हा सतरा रुपये गेलेला आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना कन्फ्युजन असतं की मार्केट तर सतरा रुपये, सोळा रुपये, चौदा रुपये, अठरा रुपये असा बाजारभाव आहे. आणि बरेच यूट्यूबर म्हणजे आम्ही सांगत असतो तुम्हाला की बाजारभाव बावीस रुपये, चोवीस रुपये गेलेला आहे. तर फरक असतोय, कांद्यामध्ये फरक आहे, तुम्हाला स्पष्ट दिसत असेल. त्याच्यामुळं आपल्याला काही वक्कल हे बावीस रुपये, चोवीस रुपयेपर्यंत जाताना दिसून येत असतात.
ओके, आता नवीन कांद्याकडे जाण्याचा प्रयत्न करतो. नवीन कांदा असला तर मी तुम्हाला नवीन कांदा दाखवतो जाता जाता. पुढचे आपले पाच ते दहा मिनिटामध्ये नवीन कांद्याचा लिलाव असला तर मी तुम्हाला नवीन कांद्याचा बाजारभाव दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर आज आवक कमी आहे. आज आपल्याला बाजारभाव थोडं एक रुपये किंवा पन्नास पैसे बाजारभाव हे आपल्याला इन्क्रीज किंवा तेजी दिसत आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण बावीस रुपयाच्या पुढं काल बाजारभाव कोणता गेला नव्हता. नवीन कांद्याचा लिलाव आहे का बघूया. नवीन कांद्याचा लिलाव असेल तर मी तुम्हाला नवीन कांदा बाजारभाव दाखवण्याचा प्रयत्न करतो. ओके, गरवा कांदा चालू आहे इकडं, लाल नाही आहे, नवीनच आहे पण लाल नाही, गरवा आहे. अधोरे भीमराव आवक सांगितलो, एकशे चाळीस गाड्यांची आवक आहे. ओके, दोन हजार पन्नास रुपये गेलेला आहे. बघूया पुढचा वक्कल काय जातोय. तशीच साईज आहे, एकवीस रुपये पोहोचलेला आहे. जुना कांद्याचा लिलाव आपण बघत आहोत, जुना लिलाव आहे, एकवीस रुपये चालू आहे. एकशे एकोणीस लाईक झालेले आहे, दीडशे लाईक करचाल हा एवढा वक्कल होईपर्यंत अशी अपेक्षा करतो. एकवीस रुपये चालू आहे, एकवीसच्या पुढं सरकतोय का बघू. ओके, फायनल एकवीस रुपये गेलेला आहे. नवीन कांदा आपल्याला दिसलेला नाही आहे, प्रयत्न करतो नवीन कांदा. शेतकरी मित्रांनो दोन मिनिटं थांबा, नवीन कांद्याचा लिलाव तिथे पुढे चालू आहे, बघूया.
आज हा तुम्ही हो किती गेलाय? ओके, साडेतेराशे रुपये. नवीन कांदा बघायला भेटत आहे आपल्याला. पुढं काय जातोय बघूया. साडेतेराशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. ओके, अलीकडचा साडेतेरा रुपये, पलीकडचा वक्कल नवीन बारा रुपये गेलेला आहे. त्याच्या पुढं गरवा आहे, नवीन गरवा.
B N म्हणून B N B N A चार मत तो.
प्रवीण यांचा कमेंट आहे. प्रवीण, नवीन कांदा आपल्याला पाच गाड्यांची आवक आहे. एकशे चाळीसमध्ये पाच गाड्यांची आवक आहे. आज सोलापूर मार्केट बाजारभाव आणि आवक हे पूर्णपणे मी सांगण्याचा प्रयत्न करतो. आता मी शेडच्या बाहेर आउटसाईडला जात आहे. पांढरा कांदा मार्केटमध्ये कमी आहे आणि बाजारभाव आपल्याला एक लॉट सव्वीस रुपये दिसलेला आहे. तो फक्त मी माहिती तुम्हाला सांगतोय, एक माहीत राहावं हायेस्ट बाजारभाव काय गेलं म्हणून एक माहिती राहावं म्हणून सांगतोय. पण बाजारभाव हे आपल्याला बावीस रुपये चोवीस रुपयेपर्यंत बरेच वक्कल गेलेले आहेत. म्हणजे एकवीस रुपयेपासून चोवीस रुपयेपर्यंत काही वक्कल किंवा बरेच वक्कल बघायला भेटलेले आहेत. बोला की मला.
काय रेट गेला हायस्ट?
हायेस्ट क्वचित सांगू का कसं?
हा, तर सरासरी
सरासरी तेवीस रुपयाच्या आत आहे. वीस रुपये, बावीस रुपये, तेवीस रुपये, एक दोन लॉट चोवीस सव्वीस.
क्वालिटी माल. ए पत्रकार इकडे आहे.
बोला बोला मालक.
व्हिडिओ घ्या.
हो नमस्कार नमस्कार मालक.
हा, यांचा व्हिडिओ घ्या. सांगा सांगा सांगा.
नाही नाही नाही, यांनी ब्लॅकमेल करायला लागली तुम्हाला.
नाही नाही थांबा दोन मिनिटं आलं. चांगलेच माणसं ते, दररोज भेटतो आम्ही.
आता बघा इथं आमचा कांदा आहे, बघा आता कशी गोडा लावते कसा कसा.
हा. थांबा थांबा दोन मिनिट थांबा, आलो. सर शेतकरी मित्रांनो, सांगितले मी बाजारभाव लक्षात आलाय तुम्हाला. मार्केट रेट एकवीस रुपये बावीस रुपये पर्यंत आहे, वीस रुपये ते बावीस साडेबावीस रुपयेपर्यंत. आणि एक ते दोन लॉट क्वचित लॉट आपल्याला चोवीस रुपये ते सव्वीस रुपयेपर्यंत गेलेले आहेत. आपल्यासमोर लाईव्हमध्ये गेलेले आहेत. गेले ते आहे मी असं सांगत नाही आहे, गेला असेल असं सांगत नाही आहे, व्यवस्थित ऐका. आपल्या लाईव्हमध्ये असताना चोवीस रुपये सव्वीस रुपये असे दोन लॉट गेलेले आहेत, बरोबर. आणि मार्केट आपल्याला बघायला गेलं तर वीस रुपये एकवीस रुपये बावीस रुपये साडेबावीस रुपयेपर्यंत कांदा बघून आणि क्वालिटी बघून बाजारभाव आहे. तसं सरासरी मार्केट आपल्याला सोळा रुपये सतरा रुपये अठरा रुपयेपर्यंत गेलेला आहे. आज एकशे चाळीस गाड्यांची आवक होते. जे नवीन आहेत त्यांना विनंती आहे आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, शेअर करा आपल्या ग्रुपवर, व्हॉट्सअपवर, आणि ज्यांनी व्हिडिओला लाईक केलेलं नाही आहे त्यांनी एकदा लाईक करून घ्या.
गरवा युवराज रागाला येऊ नका. युवराज गरवा कांदा होता मगाशी, मी दाखवलं नाही, उद्या प्रयत्न करतो दाखवण्याचा. ओके. अनिल भाऊ नमस्कार, आमची कमेंट उत्तर द्या. अ, सागळे लहू बोला. नमस्कार सागळे लहू. अ, जुना कांदा दाखवा. जुना कांदा दाखवलोय, जुन्या कांद्याचाच बाजारभाव मी सांगतोय. एक ते दोन लॉट, तीन लॉट आपल्याला चोवीस रुपये सव्वीस रुपयेपर्यंत गेलेले आहेत. क्वचित लॉट मार्केट आपल्याला एकवीस रुपये, बावीस रुपये, तेवीस रुपये क्वालिटी कांद्याला गेलेला आहे. सरासरी मार्केट सोळा रुपये, सतरा रुपये, अठरा रुपयेपर्यंत गेलेला आहे मुक्कल साईज कांद्याला दोन नंबर सरासरी. तर भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये परत लाईव्हमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान. विनायक मोपकर का दिसत नाही मला, कुठं आहे? आज विनायक मोपकर आला नाही वाटतं.